नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठी संत, कवी, कीर्तनकार असलेले तसेच आपल्या मोठ्या प्रमाणात केलेल्या संत चरित्र लेखनामुळे महाराष्ट्राचे महिपती म्हणून ओळखले जाणारे दासगणू महाराज यांचा जीवन प्रवास, त्यांचे कार्य, तसेच त्यांच्या प्रमुख रचना, तसेच त्यांची शिकवण याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे उर्फ दासगणू महाराज 1868 ते 1962 हे मराठी संत, कवी, कीर्तनकार होते. दासगणू महाराज यांनी मोठ्या प्रमाणात केलेल्या संत चरित्र लेखनामुळे त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे महिपती म्हणून ओळखतात. त्यांचा जन्म पौष शुक्ल एकादशी 6 जानेवारी 1868 रोजी अकोळनेर, तालुका जिल्हा अहमदनगर या गावी झाला. 1893मध्ये ते पोलीस खात्यात भरती झाले आणि 1904 पर्यंत नोकरी केली. महाराज पोलीस खात्यात नोकरीला असले तरी त्यांचा ओढा मात्र परमार्थाकडेच होता. या दरम्यानच त्यांच्यावर त्या काळचा कुख्यात गुंड काना भिल्ल याला पकडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. जेव्हा त्या गुंडाला ही बातमी कळाली तेव्हा त्याने महाराजांना जीवे मारण्याचे ठरवले. पण महाराज यातून सहीसलामत सुटले. तेव्हापासून त्यांची अशी धारणा झाली की देवानेच आपल्याला वाचवले. मग त्यांनी संपूर्ण जीवन देवाच्या चरणी अर्पण करण्याचे ठरवले. त्यांचे पहिले कीर्तन 1897 साली जामखेडच्या विठ्ठल मंदिरात झाले. श्री साईनाथ स्तवनमंजिरी या स्तोत्राची निर्मिती महाराजांनी 9 सप्टेंबर 1911 रोजी मध्य प्रदेशातील श्री माहेश्वर या क्षेत्री श्री साईबाबांचे महानिर्वाणाच्या अगोदर 37 दिवसांपूर्वी केले. साईबाबा संस्थानाची स्थापना सन 1922 साली झाली आणि पहिले अध्यक्ष म्हणून दासगणू महाराजांची निवड केली. तेथून पुढे 1945 पर्यंत त्यांनी अध्यक्षपद सांभाळले. त्यांचे महानिर्वाण श्री ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथीला कार्तिक वद्य 13 1883 26 नोव्हेंबर 1962 मध्ये पंढरपुरात झाले. त्यांचे समाधीस्थळ मुक्काम पोस्ट गोरटे, तालुका उमरेड, जिल्हा नांदेड येथे आहे. आता आपण पाहूया संत कवी दासगणू महाराज यांची ग्रंथसंपदा. अमृतानुभव भावार्थ मंजिरी, उपदेशपर पद्मे, उद्धवागमन, छात्रबोध, हितबोध, पासष्टी भावार्थ दीपिका, पोवाडे, भक्ती रसायन, भजनावली, श्री गुरुचरित्र सारामृत, श्री गोदा महात्म्य, श्री गौडपादकारिका, श्री ईशावास्य, भावार्थ बोधिनी व मंत्रार्थ, श्री नागझरी महात्म्य, श्री नारद भक्तिसूत्र बोधिनी, श्री भक्तिलीलामृत अर्वाचीन, श्री भक्तिसारामृत, श्री संत कथामृत, श्री मांगेश महात्म्य, श्री विष्णु सहस्त्रनाम बोधिनी, श्री मध्वविजय, श्री शंकराचार्य चरित्र, श्री शांडिल्य भक्तिसूत्र, भावदीपिका, श्री शनिप्रताप, सुबोध लघुकथा, श्री गजानन विजय, शेगावच्या श्री गजानन महाराजांचा लीलाचरित्र वर्णन असलेला ग्रंथ. आजतागायत या ग्रंथांच्या मराठीत 49 आवृत्त्यांतून 23,82,000 इतक्या प्रती प्रकाशित झाल्या आहेत. तसेच श्री दासगणू महाराजांनी जवळपास 85 कीर्तनोपयोग आख्याने रचली आहेत. दासगणू महाराज साईबाबा यांचे परमभक्त होते. साईबाबांच्या स्फूर्तीनेच त्यांनी ओवीबद्ध रचना करण्यास सुरुवात केली. त्यांच्या अभंगस्वरूप लेखनात साईबाबांचा उल्लेख सतत येतो. गणू म्हणे ही त्यांची नाममुद्रा. ते साईबाबांनाच पद्मा, विष्णू, महेशांच्या रूपात पाहत. दासगणू महाराज हेच साईबाबा संस्थानचे पहिले अध्यक्ष होते. दासगणू महाराजांच्या प्रमुख रचना असे आहेत. श्री आऊबाई चरित्र 1, 2 ईशावास्य भावार्थ बोधिनी, 3 गजानन विजय या ग्रंथांमध्ये श्री गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराज यांनी लिहून ठेवले आहे. हा ग्रंथही महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे. 4 भक्तिलीलामृत, 5 भक्तिसारामृत, 6 भावदीपिका, 7 शंकराचार्य चरित्र, 8 संतकथामृत, 9 साई स्तवन मंजरी, 10 शिर्डी माझे पंढरपूर ही साईबाबांची आरती. श्री दासगणू महाराजांनी ईशावास्य उपनिषदाचं भाषांतराचं कार्य सुरू केलं होतं आणि पहिल्याच श्लोकापाशी ते अडले. ईशावास्यमिदं सर्व यत्किंचित् जगत्याजगत् तेन त्वचेत भुजी सा मा गृधः कस्य स्पंदम्. अर्थात या चराचरात जे म्हणून काही आहेपणानं दिसतं, भासतं, जाणवते ते सारं ईश्वराने व्यापलेले आहे. त्या सर्वांचा त्यागपूर्वक भोग घ्यावा. दुसरी कोणतीही अपेक्षा ठेवू नये. श्री महाराज त्यागपूर्वक भोग घ्यावा या शब्दांपाशी अडले. त्यागानं भोग तरी कसा शक्य आहे असं त्यांना वाटलं. भल्या भल्या विद्वानांशी चर्चा करूनही अर्थ उकलेना. शेवटी त्यांनी शिर्डी गाठली आणि बाबांनाच प्रार्थना करून त्या श्लोकाचा अर्थ विचारला. त्यावर बाबा हसून म्हणाले, अरे, हा अर्थ तर तुला काका दीक्षितांच्या घरची मालकीण सांगेल. श्री दासगणूंनाच नव्हे तर हे उत्तर ऐकणाऱ्या सर्वांनाच आश्चर्य वाटले. त्या बिचारीचं शिक्षण ते काय असणार, बुद्धी ती काय असणार, ती उपनिषदाचा अर्थ व्युत्पत्ती कशी काय सांगणार? मग दासगणू महाराज काकासाहेबांच्या घरी गेले. रात्री साईबाबांविषयी गप्पा झाल्या. त्या स्मरणरंजनातच दासगणू झोपी गेले. दिवाळीचे दिवस होते. पहाटेच दासगणूंना जाग आली ती कुणाच्या तरी मधुर गुणगुणण्यानं. आधीच दिवाळीची प्रसन्न पहाट, त्यात हा स्वर. दासगणू जाऊन पाहताच तो भांडी घासण्यात दंग असलेली काकांची मोलकरीण गाणं गुणगुणत होती. ती पोर अंगावर फाटकं लुगडे नेसली होती आणि गात होती ते नारंगी रंगाच्या साडीचं महती सांगणारं गाणं. त्या साडीची भरजरी नक्षी, तिचे काठ, तिचा पदर यांचं भरभरून वर्णन त्यात होतं. दिवाळीच्या आनंदात माखलेल्या काकांच्या घरातल्या पोरीबाळी नव्या कपड्यात नटल्या होत्या. त्यांना पाहून फाटक्या कपड्यातील ती पोर उदासपणे नारंगी साडीचं गोडवं गाणारं ते गाणं गुणगुणत होती. दासगणू महाराजांचं मन या दृश्यानं हेलावलं. ते काकांना म्हणाले, अहो काका, या पोरीलासुद्धा एखादी नवी साडी घेऊन द्या. काकासुद्धा मुळात उदार हृदयाचे. त्यात दासगणू महाराजांची विनंती. तेव्हा आनंदाने ते घरात गेले. दिवाळीच्या खरेदीनिमित्त कपाटात आणखी काहीशा नव्या साड्या होत्या. त्यातली एक सुंदरशी साडी त्यांनी त्या पोरीला भेट म्हणून दिली. नवी साडी नेसून संध्याकाळी मैत्रिणींसोबत ती पोर दिसली आणि बागडली देखील. दुसऱ्या दिवशी आली ती मात्र जुनी साडी नेसूनच, नवी साडी घरी ठेवून. पण चेहऱ्यावर कालची उदासीनता नावालाही नव्हती. उलट आनंद विलसत होता. काल अंगावर जुनी साडी आणि चेहऱ्यावर उदासीनता. आजही अंगावर जुनीच साडी, पण चेहऱ्यावर आनंद. तिचं हे रूप पाहताच दासगणू महाराजांच्या अंतरात श्लोक निनादला. या मोलकरणीच्या निमित्तानं महाराजांना त्यागपूर्वक भोगचा अर्थ समजला. आज ती नवी साडी नेसली नव्हती तरी कालचे दैन्य ओसरले होते ते केवळ भावना बदलल्याने. आज मनानं ती खिन्न नव्हती, कारण साडीची उणीव नव्हती. प्रथम नवं लुगडं घ्यायला असमर्थ होती म्हणून नाईलाजानं जुनंच लुगडं नेसून उदास होती. मग नवं लुगडं मिळालं. ते नेसण्यास समर्थ होती तरीही जुनंच नेसायचं तिने मनाशी ठरवलं. त्यामुळे ती मनाने उदास नव्हती. समर्थ असूनही दैन्य मिरवीत होती. केवळ आहे आणि नाही आणि असूनही नाही या भावनांच्या गुणानंच माणूस सुख आणि दुःख भोगतो. प्रत्यक्षात सुख आणि दुःखाचं मोजमाप बाह्यावरून करता येत नाही. सर्व जर काही एकाच ईश्वराने व्यापलं आहे तर त्यात सुख आणि दुःख आलं कुठून? नवी साडी नसल्याची अपूर्णता दुःखाचं कारण होते.
साडी लाभल्याची पूर्णता ही सुखाचं कारण बनली, पण बाह्यात फरक पडला नाही. आंतरिक होता. थोडक्यात सुख आणि दुःख हे आंतरिक आहे. प्रत्यक्षात सारं काही पूर्णच आहे. फाटकी साडी नेसलेली ती पोर ईश्वराचाच अंश. दाता म्हणजे काका आणि त्यांनी दिलेले दानही ईश्वरी अंशच. सारं काही अशेषच. ईश्वरापासून वेगळं असं काहीच नाही. केवळ मीपणानं आंतरिक सुखदुःख आहे. मीपणामुळे मी देणारा, मी घेणारा, मी अभावग्रस्त असा भाव आहे. प्रत्यक्षात दाता, देय, दान सारं काही ईश्वरी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.